येस.
इकडे गुरु.
हां.
गुरु, हे बघा.
हां, येस.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं 27 वर्षानंतर बहुमत आणि 10 वर्षानंतर सत्ता मिळवलेली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितभाई शहा, आमचे अध्यक्ष JP Naddaji यांचे प्रयत्न, त्याचप्रमाणे आपले छत्रपती उदयन महाराज यांनी केलेला प्रचार, आपले छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी फोनवरून तिथल्या ज्या आपले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना सांगलेल्या सूचना आणि कार्यकर्त्यांनी केलेलं काम यामुळे हे यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं या यशाबद्दल आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, राष्ट्राचे अध्यक्ष JP Nadda, Amitbhai Shah यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये जी विधानसभा लढली, त्यामध्ये 27 वर्षानंतर भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं आहे. आणि हे यश म्हणजे हा कौल आहे, हा नागरिकांचा कौल आहे. 10 वर्षामध्ये झालेली प्रगती, देशाचा विकास, बाकीचा आर्थिक जडणघडण, व्यवसाय वृद्धी ह्या ज्या काही गोष्टी घडत गेल्या, त्याचा निकाल हा दिल्लीमध्ये आज 27 वर्षानंतर लागलेला आहे. आता आपण पाहतोय की आपल्या सातारचे खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आपले बांधकाम मंत्री माननीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे स्टार प्रचारक म्हणून त्यांचाही सहभाग या यशाच्या मध्ये वाटा आहे. त्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्हाला दिल्ली काबीज करता आली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा सहभाग होता. हे खरं तर भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं यश आहे हे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते जे कोणी तिथं प्रचारक म्हणून गेलेले होते, त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करते. धन्यवाद.